बोंबलू राहिला की त्या मशिनरी खराब आहे, मशिनरी खराब आहे. मग लोकसभेच्या टायमालाही कोणतरी म्हणायला पाहिजे होतं ना हो. आता तुम्ही किती जरी बोंबलले तरी 5 वर्ष शहाणपणा करायचा नाही, बहुमतात येते. आता तुम्ही कणा कुथा भाषा घ्या, अरे तुम्हाला विरोधी पक्ष सुद्धा ठेवला नाही महाराज. आता काय राहिलं? अजिबात ताण घ्यायचा नाही. 5 वर्षानं तुम्ही का हारले याचं चिंतन करा, बैठका घ्या, हिमालयात जा, भजन करा. 5 वर्ष तुम्ही शहाणपणा करायचा. आई वस्तुस्थिती ना महाराज, एकदा सत्तेपुढं शहाणपण चालत नाही ही म्हण का लावलेली लोकांनी? सत्तेपुढं शहाणपण चालत नाही ही म्हण का लावली? आता तुम्ही असे उघड्याने जरी आंदोलन केले <laughs> तरी सत्ता बहुमतात आहे, काही परिणाम होणार नाहीये. आता फक्त 5 वर्ष तुम्ही काय करा, लोकांना भेटा, परत तुम्ही का पडले याचं हे करा, काय मंथन करा. आता मशिनरी खराब आहे, हे खराब आहे, ते खराब, काय आता महाराज एकदा झालं ना झालं, तिथं कोणाचं काही चालत नाही. खरं बी असलं तुमचं काय चालणार आहे आता? काहीच चालणार नाही. शांत बसून राहायचं आणि काम करत राहायचं. माझी सर्वांना विनंती आहे.